नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सुंदर प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसरा किंग सुंदर आज कठापूर मैदानामध्ये आला आहे. मित्रांनो, आज सुंदरचा पायरा हा संतोष शेठ तोडकर यांच्या रणवीरसोबत आहे. मित्रांनो, आजच्या कठापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसरा किंग सुंदर व संतोष शेठ तोडकर यांचा रणवीर आला आहे. मग तो नक्की कोणत्या गटात पाहणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सुंदर व संतोष शेठ तोडकर यांचा रणवीर दुसरा गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4वरती पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सुंदरला व रणवीरला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.